बार बेंडिंगची ओळख. Introduction to bar bending. कोणतंही बांधकाम जास्त मजबूत होण्यासाठी त्यात स्टीलचा वापर केला जातो. स्टीलचे बार म्हणजेच लोखंडी सळ्या बांधकामात वापरल्या जातात. बांधकाम मजबूत होण्यासाठी तसंच कॉन्क्रीटचं वजन आणि दाब झेलण्यासाठी स्टीलचे बार वापरणं आवश्यक असतं. यामुळे बांधकाम दीर्घकाळ टिकतं. सन 1849मध्ये फ्रान्सचे नागरिक जोसेफ मोनियर यांनी स्टील बारचा शोध लावला. बांधकाम क्षेत्रात या बारचा वापर करण्यासाठी सन 1867 साली पहिल्यांदा परवानगी देण्यात आली. बांधकाम कोणत्या प्रकारचे आहे त्यानुसार वेगवेगळ्या लांबी आणि जाडीचे बार वापरणं आवश्यक असतं. बांधकामाच्या प्रकारानुसार ह्या सळ्यांना कापलं आणि वळवलं जातं. गरजेनुसार सळ्यांना हवा तो आकार देण्याच्या या प्रक्रियेला बार बेंडिंग असं म्हणतात. प्रत्येक कामात बारची लांबी, त्याला कशा प्रकारे वळवायचं आहे हे ठरवलेलं असतं. प्रत्येक बांधकामात आवश्यक असलेल्या या बारचं कटिंग आणि बेंडिंग एका विशिष्ट गणितीय सूत्रानुसार केलं जातं. त्याला बार बेंडिंग शेड्यूल म्हणतात. या शेड्यूलनुसार बारचा साचा तयार केला जातो. कॉन्क्रीटच्या कोणत्याही कामात बीम, कॉलम, पूल आणि छत यासाठी बारचा वापर आवश्यक असतो. बांधकाम करताना या चार मुख्य भागांसाठी बारचा साचा तयार केला जातो आणि त्यावर कॉन्क्रीटचा थर दिला जातो. चला या चार भागांची माहिती सविस्तरपणे पाहू. बीम. बीम ही एक हॉरिझॉन्टल म्हणजे आडवी रचना असते. बीम त्याच्यावरील असलेल्या भागांचं वजन सहजपणे कॉलमवर सोपवतात. त्यासाठी बारची रचना या पद्धतीने तयार केली जाते. कॉलम. कॉलम एक व्हर्टिकल म्हणजे उभी रचना आहे. कॉलमचा वापर आधार देण्यासाठी तसंच वरील साच्याचा भार सुरक्षितपणे झेलण्यासाठी केला जातो. पूल. एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाण्यासाठी कॉन्क्रीटच्या मजबूतीने जो रस्ता तयार केला जातो त्याला पूल म्हणतात. छत, स्लॅब. ऊन आणि पावसापासून आपल्याला वाचवायचं काम छत करतं. फरशी, छत यासारख्या सपाट पृष्ठभागांना तयार करण्यासाठी स्लॅब तयार केला जातो. स्लॅब अशी रचना आहे जिचा वरचा आणि खालचा पृष्ठभाग समांतर असतो.
बार बेंडिंगमध्ये करिअरच्या संधी. बार बेंडिंगचं प्रशिक्षण घेऊन असिस्टंट बार बेंडर म्हणून कामाला सुरुवात करून bar bender worker, bar bender आणि फिक्सर आणि साईट फोरमन अशा पदांवर काम करता येतं. असिस्टंट बार बेंडरला सगळ्या आकाराचे बार आणि त्यांचे उपयोग माहिती असायला हवेत. तसंच बारला योग्य पद्धतीने मापून कापता यायला हवं. बार बेंडर वर्करला बांधकामाच्या रचनेनुसार तयार केले गेलेले बार बेंडिंग शेड्यूल वाचता आणि समजून घेता आले पाहिजे. या शेड्यूलनुसारच बार कापायचे असतात. बार बेंडर आणि वर्करला दिल्या गेलेल्या मापांनुसार बार कापायचे असतात. प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण करण्याची जबाबदारी साईट फोरमनची असते. तुम्हाला बार बेंडिंग क्षेत्राची माहिती झालेली आहे, तर आता तुमच्यासाठी एक काम आहे. तुमच्या जवळच्या बांधकाम साईटवर बार बेंडिंग शेड्यूल आणि त्यांचं काम कसं केलं जातं याचं निरीक्षण करा.